नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता श्रावण महिना चालू होतोय, तर इथून पुढे सगळे सणवारांची रांग लागेल. तर त्याच्यासाठी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बऱ्याच वेळेला बनवतो. तर आज आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहे. तर त्याची रेसिपी मी शेअर करते, म्हणजे मी ज्या पद्धतीने बनवते ते. तर प्लीज रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर रेसिपी आवडली तर लाईकही करा. तर जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. तर इथे मी अडीच वाटी एवढी डाळ हरभऱ्याची स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. आता कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आपण. आपल्याला आता गरजेनुसार पाणी ॲड करायचे त्याच्यामध्ये. हळद घालूयात एक अर्धा चमचा आणि एक चमचा एवढं तूप घालणार आहे मी त्याच्यामध्ये. आता एक तीन ते चार शिट्टी आपल्याला काढून घ्यायची याची. झाकण देऊन आपण गॅसवर ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण भात घालूयात एका पातेल्यामध्ये. तर इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे आणि तोही गॅसवर ठेवून दिलेला आहे. त्याचसोबत मी आमटीची ते पण तयारी करणार आहे. तर त्याच्यासाठी मी ते तवा ठेवलेला आहे. लसूण, आलं, खोबरं, कांदा, तीळ आणि जिरं घेतलेलं आहे. तर कांदा आणि लसूण पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला चालत असेल तर तुम्ही वापरा, जर नसेल चालत तर पूर्णपणे स्किप करू शकता तुम्ही, काहीच हरकत नाही. तर आधी तीळ आणि जिरं भाजून घेऊयात आपण हलकंसं एक सोनेरी रंगावरती काढून घेऊयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. सुकं खोबरं भाजून घेऊयात. तर मी खूप डार्क असं भाजून नाही घेणार आहे, हलकंसं सोनेरी रंग येईपर्यंतच भाजून घेणार आहे. तोपर्यंत आपण चिंच पण भिजत ठेवूयात थोडीशी. आता इथे खोबरं पण भाजून झाले, काढून घेऊयात. आणि आता आपल्याला जो आपण कांदा घेतला होता, आलं आणि लसूण ते एकत्र भाजून घ्यायचे. तर मी इथं अर्धाच कांदा वापरलेला आहे आणि अगदी एक सात सात आठ एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोड्याशा जास्त आहे सात आठपेक्षा, म्हणजे अगदी छोटे छोटे लसूणाचे पाकळ्या आहेत त्याच्यामुळे जास्त घेतलेत मी. जर मोठ्या असतील तर एक चार ते पाचच बास होतील. तर हे सगळं छान सोनेरी रंगावर भाजून घेतले आपण. जर तुम्हाला नैवेद्यासाठी चालत नसेल तर पूर्णपणे तुम्ही स्किप करू शकता कांदा आणि लसूण. आता तोपर्यंत आपण भात पण बघून घेऊयात. तर भात दमावर ठेवून देऊयात आता कमी गॅस करून झाकण देऊन. तोपर्यंत पीठ मळून घेऊयात आपण पोळीसाठी. तर इथे तीन वाटी एवढ्या प्रमाणात मी पीठ घेतलेलं आहे. हळद घालते त्याच्यामध्ये आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. आता थोडं थोडंसं पाणी ॲड करून आपण छान असं पीठ मळून घेऊयात. तर व्यवस्थित मऊसूत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट असा गोळा मळायचा नाहीये.
आता छान असं व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे इथं, तुम्ही बघू शकता. आता अर्ध्या पळीच्या वरती थोडंसं मी तेल घालते त्याच्यामध्ये आणि आलटून पलटून चारी बाजूने आपल्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचंय पिठाला आणि झाकण देऊन मुरवत ठेवायचंय पीठ. तोपर्यंत आपण भजीसाठी पीठ भिजवूया. तर ह्या भजीची रेसिपी मी आधीही शेअर केलेली आहे, तुम्ही चॅनलवरती चेक करू शकता. तर मी कांदा ॲड केलेला आहे, तुम्हाला नसेल चालेल तर प्लीज तुम्ही स्किप केला तरी चालेल. तर खूप पातळ असं पीठ भिजवायचं नाही आपल्याला भजीचं. आता इथे आपण डाळ पण बघूयात आपली. तर डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे आपली, तुम्ही बघू शकताय. काढून घेऊयात एका चाळणीमध्ये आणि खाली एक पातेलं ठेवून द्यायचंय, त्याच्यामध्ये आपल्याला ते पाणी लागेल आमटी बनवण्यासाठी. आता थोडीशी डाळ मी काढून घेते आमटीसाठी. वाटण वाटून घेऊयात. पातेलं गरम करायला ठेवलंय, तेल घातलं एक दोन पळी, जिरं मोहरी घातली आहे, चार पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, कढीपत्ता घातलाय भरपूर असा आणि आमसूल घातलेले आहेत मी त्याच्यामध्ये एक तीन ते चार. परतून घेऊयात. जे वाटण आपण बनवलं होतं ते ऍड करूयात आता. छान परतून घ्यायचंय. आता कोरडे मसाले ऍड करूयात आपण त्याच्यामध्ये. मीठ घालायचंय चवीपुरतं, हळद, धनेपूड घालायची आणि मसाला घालायचा जो आपल्या घरात आपण डेली यूज करतो तो. आता हे सगळं छान परतून घेऊयात मस्त. आणि जी डाळ आपण काढली होती ती पण आपल्याला वाटून घ्यायची थोडंसं पाणी घालून. आणि या मसाल्यांमध्ये अगदी एक दोन ते तीन चमचे पाणी घातलेले आहे मी. आणि आता जे डाळीचं पाणी आपण काढलं होतं ते थोडंसं ऍड केलं. आता व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतू द्यायचंय त्याला आणि मग ते डाळीचं पाणी ऍड करायचं आपल्याला. आणि जी डाळ आपण वाटून घेतली होती ती पण आता ऍड करून घ्यायची. तर आमटी तुम्हाला कितपत प्रमाणात हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर ही आमटी पातळ चांगली लागते, खूप घट्ट चांगली नाही लागत. आणि जे चिंच आपण भिजत ठेवली होती त्याचा कोळ काढून घ्यायचा आणि ते सुद्धा पाणी ऍड करायचं. आता आपण याला मंद आचेवरती शिजायला ठेवून देऊयात एका गॅसवरती आणि तोपर्यंत आपण पुरणाची तयारी करूयात. तर एक मोठी अशी मी कढई घेतली आहे जाड तळाची, त्याच्यामध्ये डाळ काढून घेतली आहे सगळी आणि अडीच वाटी एवढा गूळ घेतला होता, तर त्यासाठी मी जवळजवळ एक सव्वा दोन वाटी एवढं सॉरी अडीच वाटी एवढी मी डाळ घेतली होती, तर त्याच्यासाठी जवळजवळ एक सव्वा दोन वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. आता ते परतायला ठेवून देऊयात आणि जोपर्यंत आपलं पुरण होतंय तोपर्यंत आपण भजी आणि पापड वगैरे काढून घेऊयात. तर पुरण होण्यासाठी वेळ लागतो, खूप मोठ्या गॅसवरती नाही ठेवायचं, मध्यम आचेवरच आपल्याला करून घ्यायचं ते. तर इथे तेल पण तापलेलं आहे, भजी पण काढून घेऊयात आपण तोपर्यंत.
तर खूप घाईघाई नाही करायची, खूप मोठा गॅस नाही करायचा, नाहीतर पुरण सगळं लागू शकतं खाली आणि मग खूप असा करपट वास येतो किंवा टेस्ट पण खूप अशी करपट लागते पोळी खाताना. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी त्याच्यातलं म्हणजे कोरडं होत आलंय ते आपलं पुरणाचं सारण. आता इथे भजी पण आपल्या तळून झालेले आहेत, सोनेरी रंगावर काढून घेऊयात. आणि पुरणाकडेही आपल्याला लक्ष द्यायचं. तर मध्ये मध्ये आपल्याला ढवळत राहायचंय, पुरण लागू द्यायचं नाहीये खाली. आता इथे बाकी राहिलेले भजी पण मी काढून घेते, म्हणजे तोपर्यंत आपलं पुरण पण तयार होईल. आता इथे सगळे माझे भजी पण झालेले आहेत, पुरण पण आता बऱ्यापैकी होत आलंय. तर छान व्यवस्थित कोरडं होऊ द्यायचंय पुरण आपल्याला. त्याच्यामध्ये गूळ जास्त पातळ ठेवायचा नाही, नाहीतर जेव्हा तुम्ही पोळी बनवताल तेव्हा ती पोळी फाटू शकते आणि त्याच्यातून सगळं ते पुरणाचं सारण बाहेर येऊ शकतं. आता इथे मी पापड पण तळून घेतलेले आहेत, गॅस बंद करून टाकते आता. आणि पुरण पण आता इथे बऱ्यापैकी होत आलंय माझं. आणखीन एक पाच मिनिटं फक्त ठेवूयात आपण आणि आमटी पण चेक करूयात. तर इथं आपली आमटी झालेली आहे, गॅस बंद करूयात. आता तुम्ही बघू शकता की पूर्ण पुरण असं कोरडं झालेलं आहे, अजिबात ओलसर नाही. चमचा त्याच्यामध्ये मी उभा ठेवून दाखवते तुम्हाला, पडत नाहीये चमचा, म्हणजे व्यवस्थित पुरण झाले. आता गॅस बंद करूया आणि वेलची पूड, सुंठ पावडर आणि बडीशेपची पावडर आपण त्याच्यामध्ये ऍड करूया. आणि जायफळ घालायची आहे थोडीशी. तर खूप जास्त प्रमाणात जायफळचा वापर करू नका, नाहीतर सगळे <laughs> झोपून राहतील. अगदी थोडासा वापर करायचा आहे टेस्टसाठी. आता सगळं मिक्स करून घेऊया छान. आणि अशी एक पुरणाची जाळी घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं करून आपल्याला हे पुरण छान वाटून घ्यायचंय. तर आता मला व्हिडिओमध्ये ते जास्त दाखवता नाही आलेलं आहे, पण ते पातेलं घेऊन त्याच्यावरती जाळी ठेवायची आणि ग्लासच्या साहाय्याने त्याला प्रेस करून ते पुरण आपल्याला करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने छान मऊसूत असं पुरण आपल्याला मिळेल. आता पीठ पण बघूयात आपण. बोलताना जर काही चुका होत असतील तर प्लीज माफ करा, समजून घ्या, कारण सवय नसल्यामुळे बऱ्याच वेळेला गडबड होते. आता इथे पीठ छान परत एकदा मळून घेतलंय मी. आता मध्यम आकाराचा एक उंडा घेतलेला आहे. खूप मोठे मोठे उंडे घ्यायचे नाहीये, नाहीतर पोळी खूप मोठी बनेल.
छान अशी पारी बनवून घ्यायची आपल्याला त्याला खोलगट. तर तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये कशी बनवते ते. दोन्ही हाताच्या साहाय्याने आतमध्ये खोलगट करायची आणि पुरणाचा गोळा घेते मी. तर छान मोठा असा गोळा घेतलेला आहे, तो आपण पारीमध्ये घेऊयात आणि पारीचं तोंड पूर्ण बंद करायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे, उघडं ठेवायचं नाही, नाहीतर ती पोळी फाटू शकते आणि मग ती तव्याला स-, सतत चिटकत राहील. आता लाटून पण दाखवते तुम्हाला. पोळी लाटताना पण अगदी हलक्या हाताने लाटायची, खूप प्रेशर देऊन लाटायची नाही. जर ती मध्ये मध्ये दबल्या गेली तर तेव्हा पण पोळी व्यवस्थित बनणार नाही. स्वयंपाक करताना खरं तर बऱ्याच छोट्या छोट्या काही टिप्स असतात ज्या जर आपण फॉलो केल्या तर स्वयंपाक बिघडण्याचे चान्सेस खूप कमी होतात. आता छान अशी पोळी लाटून घेतली आपण. तवा गरम करत ठेवला होता मी. आता पोळी शेकून दाखवते तुम्हाला. तर लगेच घाईघाईने आपल्याला पलटायची नाहीये त्याला. आता वरती तेल घालूयात आपण. आता मी इथे तेल वापरलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही वापरू शकता. आणि छान अशी खरपूस आपल्याला पोळी भाजून घ्यायची. ते मी तुम्हाला स्लो मोशन मध्येच व्हिडिओ दाखवते, खूप असा फास्ट फॉरवर्ड मध्ये दाखवत नाहीये. तर तुम्ही बघू शकता किती छान व्यवस्थित अशी आपली पोळी शेकल्या जाते. व्यवस्थित अशी आपल्याला भाजून घ्यायची. दुसऱ्या बाजूनेही तेल लावूयात आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशी टम्म फुगली आहे पोळी आपली. जवळून दाखवते तुम्हाला किती सुंदर असा रंग आला आणि किती सुंदर अशी भाजल्या गेली आपली पोळी. तर दुसरी पण एक पोळी मी तुम्हाला भाजून दाखवते. तर जर तुम्ही अशा पद्धतीने केल्यात पोळ्या तर व्यवस्थित होतील. शक्यतो प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर स्वयंपाक चुकण्याचे चान्सेस खूप कमी असतात. आणि जेव्हा चुका कमी होतात तर <laughs> स्वयंपाक करण्याची इच्छा पण आपली होते. खूप जास्त जेव्हा चुका होतात तर मग आपल्या स्वतःला पण इरिटेट होतं आणि मग इच्छा होत नाही स्वयंपाक करण्याची. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही पण पोळी फुललेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेणार आहे.
आणि मग आपण ताट वाढायला घेऊयात. तर ही पण तुम्हाला मी दाखवते जवळून. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी शेकली गेली ही पण आपली पोळी. तर इथे मी ताट वाढलेलं आहे पूर्ण. तर त्याच्यामध्ये पोळी, भजी, दूध घेतलेलं आहे, तूप घातले त्याच्यात, आमटी, भात आणि पापड घेतलेला आहे. तर पोळी तुम्ही बघू शकता किती मस्त अशी झाली आहे. भरपूर असं पुरण घातलंय आपण त्याच्यामध्ये आणि रंग पण सुरेख आलाय आणि खूप छान मऊसूत अशी पोळी होते. भजी पण एकदम सॉफ्ट झालेत आपल्या आतून. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण आपल्या रेसिपीजचे व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. तर तुम्हाला मी ही पोळी तोडून दाखवते, तर म्हणजे तुम्हाला कळेल आतपर्यंत सारण किती व्यवस्थित सगळीकडे पसरले त्याचं. तर प्लीज खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते बनवलेला आहे, तर एक लाईक नक्की करा. आणि बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली पोळी झालेली आहे आणि चवीलाही तितकीच भारी लागणार आहे ती. तर जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत.